नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जे की आता तिसरा हप्ता येऊन बरेच दिवस झालेले आहे. आता शेतकरी बऱ्याच दिवसापासून वाट बघत आहेत की ती चौथ्या हप्त्याची. फायनली शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की राज्य शासनाच्या माध्यमातून झालेल्या पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून जे की चौथ्या हप्त्याची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याच्याकरता निधी आता राज्य शासन जे की लवकरच म्हणजेच की उपलब्ध करून देणार आहे आणि त्याची तारीख पण डिक्लेअर झालेली आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला एक माहिती सांगू शकतो, कारण की मागील काही बऱ्याच व्हिडिओजमध्ये आपण पण काही व्हिडिओ अपलोड केले होते नमोचे, तर त्याच्यात कमेंट आल्या होत्या की आम्हाला जे की म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा लाभच भेटून लागला, आम्हाला त्याचे हप्तेच भेटून लागले म्हणजेच की 2000 रुपये जे येतात 2 महिने मिळून ते आम्हाला भेटून लागले, किंवा पहिला आला किंवा दुसरा आला तिसऱ्या हप्त्याचा आम्हाला लाभच नाही भेटला किंवा PMचे पण आम्हाला भेटत नाही. तर याचंच शेतकरी मित्रांनो याचे कारण काय आहे आणि याचंच तुम्हाला उपाय सोल्युशन घेऊन आलेलं आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. कारण की गुगलवरती सर्च केलं असं काय प्रॉब्लेम होऊ शकतात आणि बऱ्याच काही याच्यावरती रिसर्च करून तर खूप सोप्या पद्धतीने शेतकरी दुसरं काहीच करायचं काम नाही. 2 ते 4 कामं तुम्हाला चेक करायचे आहे. जर कधी ते तुमचे अप्रुव्हल असेल तर तुम्हाला नक्कीच त्याचा लाभ भेटेल, नसता तुम्हाला त्याचा लाभ भेटणार नाही. आणि कसे ते काय काय करायचे तुम्हाला सर्व काही व्हिडिओमध्ये अगदी म्हणजे सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आणि तत्पूर्वी सांगू शकतो की PMची तारीख पण म्हणजे नमो शेतकरी योजनेचे जे की आता चौथा हप्ता येणार आहे याची तारीख पण तुम्हाला मी सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. तर पहिलं काम तुम्हाला एक करायचं आहे शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक अकाउंट म्हणजे बँकेमध्ये जायचं आहे आणि तुमचं बँकेचं म्हणजे मित्रांनो बँक अकाउंट चेक करून पाहायचं एकदा. आता तुम्ही म्हणसाल की आम्ही तर बँक अकाउंट बऱ्याचदा चेक केलं, परंतु काय होतं माहिती आहे का की तुम्ही जे बँक अकाउंट त्याला लिंक केलेलं असतं, ज्या म्हणजे ते योजनेला जोडलेलं असतं, त्या बँक अकाउंटला तुमचं आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. कारण की तुमचं एकच थोडी असू शकतं बँक अकाउंट, 2 असू शकते, 4 असू शकते, 5 असू शकते किंवा 2-3 असू शकते, किती पण असू शकते. परंतु तुम्ही जे पण तुमचं बँक अकाउंट त्या योजनेला जोडलं म्हणजेच नमो शेतकरी योजनेला, ते बँक अकाउंट तुम्हाला चेक करून पाहायचं आहे. जर कधी तुम्हाला वाटतं की हे चेक केलं आणि क्लिअर आहे तर तुम्हाला दुसरं एक काम करायचं आहे परत एकदा. दुसरं तुम्हाला तुमचं आधार कार्ड त्याच्याशी लिंक आहे की नाही हे एकदा चेक करून घ्यायचं आणि तुमचं स्टेटस बघायचं आहे. आता तुम्ही म्हणसाल की आधार कार्ड म्हणजेच की सर्वांचं लिंक असतं, परंतु तुम्ही जे बँक त्याला जोडलेली आहे, कारण की आजकाल काय होऊ लागलं माहिती आहे का, जेवढे पण सरकारी योजनेचे पैसे शेतकऱ्यांना भेटतात, लाभ भेटतात, त्याचे सर्व काही आधारवरतीच पैसे आता कुठं पण तुम्ही काढू शकता, कोणत्याही CSC सेंटरला तुमचा अंग म्हणजे थंब देऊन तिथं तुम्ही ते पैसे काढू शकता. त्याच्याकरता तुमचं आधार कार्ड लिंक आहे की नाही हे सर्वात आधी चेक करणं हे गरजेचं आहे. जर काही लिंक नसेल तर लिंक नक्कीच करून घ्या. लिंक असतं बऱ्याचदा, परंतु काही कारणामुळे ते लिंक आउट पण होऊन जातं. तर शेतकरी मित्रांनो, जर काही हे पण तुम्हाला वाटलं असेल, क्लिअर असेल, तर तुम्हाला तुमचं तिसरं काम जे करायचं आहे ते म्हणजे तुमचं PM किसान सन्मान निधी योजनेचं स्टेटस चेक करायचं आहे. आता तुम्ही म्हणसाल याचा आणि त्याचा काय संबंध आहे, तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, जर कधी तुम्ही ज्यावेळेस PM किसान योजनेला पात्र असाल तरच तुम्हाला नमोचे हप्ते भेटेल, नसता त्याचा एकही रुपयाचा लाभ तुम्हाला भेटणार नाही. त्याच्याकरता तुमचं PM किसानचं स्टेटस कसं अपलोड चेक करायचं तुम्हाला सांगतो. त्याला लॉग इन केलं CSC सेंटरला जाऊन की तुमचं जे की eKYC update आहे की नाही, तुमचं आधार कार्ड म्हणजे आणि परत आधार कार्ड लिंक आहे की नाही, लँड सीडिंग तुमची सक्सेसफुल लिंक आहे की नाही, किंवा सर्व काही हे कामं तुमचं सक्सेसफुल आहे की नाही, तिथं तुमचं स्टेटसचे अप्रुव्हल आहे की नाही, सर्व कामं जर काही अप्रुव्हल असेल तरच तुम्हाला ते भेटेल, नसता तुम्हाला ते अप्रुव्हल करावं लागणार आहे. आता चौथं जे काम आहे शेतकरी मित्रांनो, मेन मुद्दा म्हणजे तुम्हाला जे की तुमचं सर्व काही नमो शेतकरी योजनेचं जे पोर्टल लॉगिन करून तुम्ही त्याच्यात पात्र आहे की नाही, तुमचा अर्ज सक्सेसफुल अप्रुव्हल झालेला आहे की नाही, किंवा तुम्ही त्याच्यातून म्हणजे बाहेर तर नाही टाकला, तुम्हाला म्हणजे जे अपात्र करण्यात आलं आहे की नाही, हे सर्व काही तुम्हाला त्याच्यातून चेक करायचं आहे. जर कधी तुम्ही त्याच्यात अप्रुव्हल नसाल, पात्र नसाल तर तुम्हाला सर्व काही तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक सर्व व काही घेऊन CSC सेंटरला तुम्ही अर्ज करावा लागणार आहे PM म्हणजेच की नमो शेतकरी योजनेकरता, आणि तुम्ही त्याच्यात पात्र असाल. सर हे जर काही क्लिअर असेल तर नक्कीच तुम्हाला त्याच्या त्या हप्त्याचे म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा लाभ 100% भेटेल. आता विषय शेतकरी मित्रांनो असा की आता म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचे पैसे आता चौथा हप्ता जे कधी भेटणार आहे, कारण की 3 हप्ते जे की आता वितरित होऊन गेलेले. आता जुलैच्या म्हणजे आता जुलै चालू आहे सध्या, आणि आता तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, त्याच्याकरता निधी पण आता वितरित लवकरच करून येणार राज्य शासन, आणि त्याची तारीख म्हणजे तुम्हाला सांगतो की 15 जुलैपासून ते 25 जुलैच्या दरम्यान नक्कीच तुम्हाला 1001% जे की नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटून येतात, काहीच शंका नाही. जर कधी एखादा प्रॉब्लेम काही झाला, कशामुळे अडथळे आले तर तारीख लांबू पण शकते, कारण की कधी फिक्स नसतं. परंतु 15 जुलैपासून ते 25 जुलै दरम्यान 100%च तुम्हाला त्याचा लाभ भेटेल, तुम्हाला म्हणजे की चौथा हप्ता वितरित होऊन जाईल. तर हे सर्व काही कामे करायचे आहे आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घ्यायचा. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट होता, त्याकरता हा व्हिडिओ थोडक्यात मी बनवला. तर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा, पुढील असल्याच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो धन्यवाद. मिळूया एका नवीन व्हिडिओ बनते, तोपर्यंत जय जवान जय किसान.